सचिन दादा स्वागत आहे. सोनलताई नमस्कार. नमस्कार सचिन दादा. आणि हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे सचिन दादा. एक number like done, thank you Sachin दादा. आणि काय म्हणताय, डुंगन दादा कुठे गेला? <laughs> डुंगन दादा तुमच्याकडेच आहे सचिन दादा, तुमच्याच इकडे कुठंतरी हरवलं आहे सचिन दादा. बरं ताई, लय हसवतो बाबा तू सचिन दादा. लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी, बोला. जेवण झालं का सचिन दादा तुझं? नाशिकमध्ये कुठे राहता तुम्ही ताई? सचिन दादा प्रॉपर ॲड्रेस नाही सांगायचं रत नाशिकला. नाशिकमध्ये प्रॉपर ॲड्रेस सांगता येत नाही लाईव्हला. हो झालं ताई जेवण माझं, सचिन दादा म्हणताय. सचिन दादा तुला अजून कोणाची कमेंट दिसते का? सचिन दादा तुला अजून कोणाची कमेंट दिसते का सांग ना. नाही दिसत, नाही दिसत आहे का? मच्छिंद्र शिंदे म्हणून त्यांची कमेंट दिसते का तुला सचिन दादा?
नाही दिसत ताई. काय करावं? काय म्हणताय? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मच्छिंद्र दादा, तुम्ही ती कमेंट नका टाकू. लाईक करा, सबस्क्राईब करा, ती नका टाकू. सपोर्टिंगची कमेंट करा बरं. एमेजिंग सपोर्टिंग करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, ती नका टाकू ती, कारण की दिसत नाही मला. मलाच काय, कोणाला दिसणार नाही ती. रात रात्र खूप झाली, झोपा आता. हो, झोपतो झोपतो. मच्छिंद्र दादा, ते चित्र पाठवा, चित्र पाहू दिसते का? चित्र पाठवा. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि कमेंट करा, छान छान बोला. मच्छिंद्र दादा, तुम्ही सपोर्टिंग ती नका पाठवू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ती आहे ना, ती नका पाठवू. आपण काय करता? काय नाही, मी घरीच असते दादा. मच्छिंद्र दादा, चित्रांचे सपोर्टिंग पाठवा प्लीज. चित्र पाठवा, चित्र. बघू दिसता का? बोला. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आरतीताई, स्वागत आहे. आरतीताईच आहे ना? मराठीत बोला प्लीज. मराठीत कमेंट करा. ओळखलं का मला? मग ओळखलं ना, काहून नाही ओळखणार ताई? हो, आर अनिता, अनिता आहे हां, सॉरी हा अनिता ताई, सॉरी, मी ओळखलं पण तुम्हाला. हो बरं का. आणि हो आहे ताई. हो अनिता ताई, सॉरी बरं का, नाव चुकून झालं, पण मी ओळखलं तुम्हाला. मी दुसऱ्या लाईव्हला बघत असते अनिता ताई.
आणि ताई जेवण झालं का? नका बोलू ताई. काय म्हणता? मला मराठीत बोल ना ग अनिता ताई. हॅलो अनिताजी, कुठून आपण? आणि हाय हॅलो पुणे. अनिता ताई म्हणता पुणे. आणि मराठीत प्लीज सर्वांनी मराठीत बोला आणि मराठीत नाव सांगा आणि लाईक करा. हॅलो हॅलो, सॉरी नका बोलू ताई. बरं बरं, असं आहे का? बरं, नाही म्हणत. चला. पुणे तिथं काय उणे? पुणे तिथे काय उणे? नाव सांगा दादा तुमचं. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्ही पुणेकर आहे. अहो मग दादा, तुम्हाला म्हटलं ही सपोर्टिंग नाही दिसत. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही सपोर्टिंग नव्हती दिसत. रमेश आहे का? रमेश दादा स्वारे स्वागत आहे. जे कोणी इंस्टा वापरत असाल मला फॉलो करा. आणि ताई म्हणता मी मोन मोनाली शिंदे आहे. अहो मोनाली ताई म्हणजे मच्छिंद्र दादा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्या आय डीने ना चित्र पाठवा, चित्र बघू येता का? ओके अनिताजी. रमेश दादा म्हणता आणि आम्ही पुणेकर आहे मोनालीताई म्हणता. आणि सोनालीताई नमस्कार. नमस्कार. सगळे चित्र पाठवून झाले आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट पण पाठवला आहे मी, पहा. स्क्रीनशॉट पाठवला. दोन मिनिट. बरं जाऊ द्या, ते आतून ब्लॉक केलं आहे. बरं बरं, जाऊ दे जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, होईल उद्यापर्यंत मी करते, आता नाही होणार. कोणाकोणाकडे आहे इंस्टा? माझ्याकडे आहे ग अनिता ताई. तुमचं हे कोणतं आहे अनिता ताई, इंस्टा I डीचं नाव कोणतं आहे? अनिता ताई, तुमचं इंस्टा I डीचं नाव काय आहे? मी केलेलं आहे वाटतं तुम्हाला फॉलो अनिता ताई इंस्टावर. मी केलं वाटतं तुम्हाला फॉलो ताई. हो, माझं काय सोनाली चव्हाण आणि छप्पन्न चौऱ्याहत्तर हेच आहे फक्त. माझ्याकडे आहे ग अनिता ताई इंस्टा. रमेश दादा म्हणतो हॅलो हॅलो. सागर दादा परत एकदा गुड नाईट, गुड नाईट.
Bye कर. ऐ.
मोबाईल द्या इकडे वर इकडं.
नाही, बंद कर.
मोबाईल दे.
मोबाईल चार्जिंग नाही आहे.
मोबाईल दे पहिले. मोबाईल दे. मोबाईल द्या. पाच number like done, thank you. Good night. Monal ताई म्हणते हे हेच आहे नाव. आणि ताई म्हणता द्या ना. दे लवकर, दे लवकर, दे लवकर. तू कुठे गेली?
मला काय, मी काय राव नाही परत.
लगेच दाबून मग ड्रमात टाकून मारून टाकेल. ड्रमच मारून ठेवते. थांब थोडंसं, थांब, मार गुडघा दुखतोय. ड्रम पाहून ठेवते. वीस लिटरचं चालेल का तुझ्यासाठी?
हे आवाज कमी कर, मला झोप लागून आधीपासून.
हा, मी बोलत नाही आता. मी माईक बंद करणार आहे. मी बाई माईक बंद करणार आहे आणि गपची तिकडून सपोर्ट करणार आहे मोबाईलसाठी. ओके. रमेश दादा, हेच नाव टाका आणि दोन मिनटं ना.
अरे बंद कर ना.
ताई, आपण केलं फॉलो, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. हो हो, चालेल चालेल. आणि मी ना माईक ऑनवर ठेवते, मी बोलत नाही. <laughs> मी माईकवर ना ठेवते बंद आणि मी दुसऱ्या मोबाईलवरून बोलते.